बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. काका पुतण्या पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळणार आहे. साखर संकुल इथं कृषी क्षेत्रात AIच्या वापराबाबत बैठक होणार आहे. पुण्यातल्या बैठकीत शरद पवार, अजित पवारांची उपस्थिती असेल. साखर संकुल इथं कृषी क्षेत्रात AIच्या वापराबाबत ही बैठक होणार आहे. या बैठकीला दोन्ही पवार उपस्थित राहतील. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे देखील उपस्थित राहणार आहेत. तर सकाळी या बैठकीला सुरुवात होणार आहे, त्यामुळे अगदी काही वेळातच या बैठकीला सुरुवात होईल. त्यामुळे एकंदरीतच या बैठकीकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. पुन्हा एकदा काका पुतण्या हे एकत्र पाहायला मिळणार आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळातली ही सर्वात मोठी घडामोड आज असेल. पुण्यातल्या बैठकीत शरद पवार आणि अजित पवार एकत्र उपस्थित राहतील. AIच्या वापराबाबत ही बैठक पार पडणार आहे. त्यामुळे एकंदरीतच या बैठकीमध्ये या दोन्ही नेत्यांमध्ये काही चर्चा होते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. एकीकडे राजकीय वर्तुळात सध्या अनेक घडामोडी घडत असताना दुसरीकडे दोन्हीही पवार, जय पवार यांच्या साखरपुड्यानंतर आता आज एकत्र पाहायला मिळणारे या दोन्ही नेत्यांमध्ये काही चर्चा होते का हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, आज काका पुतण्या पुन्हा एकदा एकत्र पाहायला मिळणार आहे, कधी या बैठकीला सुरुवात होईल?
अंकिता, अगदी काही मिनिटांमध्ये या बैठकीला सुरुवात होते. अजित पवार पोहोचलेत आणि स्वतः शरद पवार देखील या संपूर्ण बैठकीला जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. खरं तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून AI जे आहे ते शेतीमध्ये आणायचं आहे. प्रामुख्याने ऊस या उत्पादनाचं पीक अधिक घेण्यासाठी AI तंत्रज्ञानाचा जो आहे तो वापर करण्याला सुरुवात झालेली आहे आणि याला अधिक गती देण्यासाठी किंवा अधिक बळ देण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञान वापरण्यासाठी महत्वाचे काही बदल जे आहेत ते करायचे आहेत आणि त्यामुळे वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून मोठं काम जे आहे ते AI तंत्रज्ञानावर आधारित शेतीवरती केलं जाणार आहे आणि या संदर्भातली महत्वाची बैठक पुण्यामध्ये साखर संकुल या ठिकाणी साखर आयुक्तांच्या उपस्थितीमध्ये पार पडते. यामध्ये वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे जे काही बॉडीवरचे सगळे सदस्य असतील, सभासद असतील किंवा अध्यक्ष उपाध्यक्ष असतील, हे यांच्या उपस्थितीमध्ये हे सगळं होणार आहे. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष सध्या शरद पवार आहेत आणि यामुळे शरद पवार या बैठकीला उपस्थित राहणार आहेत आणि अजित पवार देखील या बैठकीला जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत. याचबरोबर सांगलीचे विश्वजित कदम असतील, विशाल पाटील असतील, जयंतराव पाटील असतील, दिलीप वळसे पाटील असतील, हे सगळे नेते उपस्थित राहतील. तर शेतकरी नेते, कृषी मंत्री जे आहेत ते माणिकराव कोकाटे देखील या बैठकीला उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे आता या बैठकीमध्ये काका पुतणे पुन्हा एकदा एकत्र येत आहेत, त्यांच्यामध्ये काही संभाषण होतंय का आणि या संभाषणाच्या माध्यमातून दोन्ही काका पुतण्यांमध्ये जी आहे ती जवळीक वाढते का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
निश्चित रोहन, ज्याप्रमाणे आपणही उल्लेख केला की या ठिकाणी आता अजित पवार दाखल झाले, शरद पवार साधारण या ठिकाणी या बैठकीसाठी कधीपर्यंत दाखल होतील?
साधारणतः 9 वाजता या बैठकीला सुरुवात होणं अपेक्षित आहे. अगदी 10 मिनिटाच्या आसपास आता ही बैठक जी आहे ती सुरू होईल. स्वतः शरद पवार या बैठकीला उपस्थित राहतील. सगळे बाकीचे बोर्डवरचे सदस्य असतील किंवा सभासद असतील यांची येण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये या सगळ्या बैठकीला जी आहे ती पुण्यातील साखर संकुल या ठिकाणी सुरुवात होईल.
निश्चित रोहन, या बैठकीसंदर्भातले अधिक अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.